जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. राजा परीक्षित शुकदेवांना राजा परीक्षित शुकदेवांना या सृष्टीची उत्पत्ती कशी झाली, मला या सृष्टीच्या उत्पत्तीची कथा सांगा. तेव्हा शुकदेव परीक्षित राजांना सृष्टीच्या उत्पत्तीची कथा सांगतात. ते सांगतात, ही कथा भगवंतांनी ब्रह्मदेवाला सांगितली होती आणि ब्रह्मदेवांनी नारद मुनींना सांगितली होती. भगवंताला एकातून अनेक होण्याची इच्छा झाली. तेव्हा भगवंतांनी चोवीस तत्वे उत्पन्न केली. ही चोवीस तत्वे स्वतःहून कार्य करू लागली नाहीत, म्हणून भगवंताने स्वतः त्या तत्वामध्ये प्रवेश केला आणि त्या तत्वामध्ये दिव्य चेतना शक्ती प्रकट झाली. सातव्या अध्यायात भगवंतानी लीलाचे वर्णन करताना, लीला अवतारांचे वर्णन करताना ब्रह्मदेवांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवंतांनी त्यांना त्यांच्या स्वरूपाचे दर्शन दिले आणि आत्मतत्वाच्या ज्ञानासाठी त्यांनी परमसत्य वस्तूंचा जो उपदेश केला आहे ते मी तुला सांगतो ऐक. आदिदेव ब्रह्मा स्वतःचे जन्मस्थान असलेल्या कमळावर बसून सृष्टीची निर्मिती करण्याच्या इच्छेने विचार करत होते, पण या सृष्टीची उत्पत्ती करण्यासाठी जी ज्ञान पाहिजे, जी माहिती पाहिजे, ती त्यांना आणखी प्राप्त झाली नव्हती. तेव्हा ब्रह्माने आकाशवाणी ऐकली की तप तप, तू फक्त तप कर. तेव्हा ब्रह्मदेवांनी समजले की मला तप करायचा आदेश आहे. पुन्हा ब्रह्मदेवाने शंभर वर्ष तप केले. तेव्हा चतुर्भुज भगवान विष्णू नारायण त्यांनी त्यांना दर्शन दिले. तप केल्याशिवाय, साधना केल्याशिवाय कोणाचे काहीही चालत नाही आणि जो तप करत नाही त्याचे पतन आवश्यक आहे. म्हणून भगवंताचे नाम संकीर्तन जसा वेळ मिळेल तसे करत चला. भगवान नारायणांनी प्रसन्न होऊन ब्रह्मदेवांना चतुश्लोकी भागवताचा उपदेश केला. दुसऱ्या अध्यायातील नवव्या अध्यायात बत्तीस ते पस्तीस हे श्लोक चतुश्लोकी भागवताचे आहेत. भगवंत लपवा छपवीच्या खेळातील अजब खेळाडू आहेत. आरंभी तमाम जीवांच्या आत भगवंत सुरुवातीला तमाम जीव जेवढे काही पशु पक्षी प्राणी मनुष्य आहेत ते सर्व जीव भगवंताच्या आत होते. भगवंतानी एकेका जीवाला त्याच्या कर्माप्रमाणे शरीर दिले. नंतर ते म्हणाले, हे जीवा, आता मी लपतो आहे, तू मला शोधून काढ. भगवंत म्हणतात, जगात कोणीही नव्हते तेव्हा मी होतो, जग राहणार नाही तेव्हा मी असेन. जसे स्वप्नात एकच रूप अनेक रूपात दिसते, तसे जाग्रत अवस्थेत मन अनेकात सामावलेले आहे. असा अज्ञानी पुरुष अनुभव घेतो. आपण जे दागिने बनवतो त्या दागिन्याचा आकार भिन्न असला तरी सोने मात्र एकच आहे. किंमत पण सोन्याचीच आहे, आकाराची नाही. भगवंताशिवाय जे काही दुसरे दिसते ते सत्य नाही आणि जे दिसते ती भगवंताचीच माया आहे. माया दिसत असली तरी ती प्रत्यक्षात नसते. माया खरी नसूनही दिसते. मायेचे दिसणे हा आभास आहे. भास आणि आभास निर्माण करणे हेच मायेचे कार्य आहे. याला महापुरुष आवरण आणि विक्षेप समजतात, आवरण आणि विक्षेप म्हणतात. सर्वांचे मूळ उपादान कारण प्रभू सत्य आणि प्रभूत भासणारा संसार असत्य आहे, पण ते मायेमुळे सत्य भासतो. मायेच्या दोन शक्ती आहेत, आवरण शक्ती आणि विक्षेप शक्ती. आवरण शक्ती परमेश्वराला झाकते आणि मायेच्या विक्षेप शक्तीमुळे जगाचा भास होतो. जसे अंधारात दोरखंड सापासारखे दिसते, जे नसते ते दिसते आणि जे असते ते दिसत नाही. स्वतःच्या स्वरूपाचे विस्मरण, मी कोण आहे हे विस्मरण, हे स्मरण नसणे म्हणजे माया, स्वप्न आहे. स्वप्न पाहणारा खरा असतो. स्वप्नात दोन पुरुष दिसत असले तरीही तो एकच असतो. जेव्हा जाग येते तेव्हा खात्री होते की माझ्या घरी अंथरुणावर झोपलो आहे. स्वप्नातला पुरुष वेगळा होता. तसेच या जगात एक ब्रह्मतत्व आहे, पण मायेमुळे अनेक भासतात. माया ही अनादी आहे. माया म्हणजे अज्ञान आहे. अज्ञान केव्हापासून सुरू होते हे जाणण्याची गरज आहे. मायेचा विचार करण्यापेक्षा परमपिता परमेश्वराला शरण जाणे हेच मनुष्याचे कर्तव्य आहे.
सुदामा भगवान श्रीकृष्णाकडे मागणी करतो, मला मथुरेचे दर्शन घ्यायचे आहे. श्रीकृष्ण त्याला सांगतात, वेळ आली की मी तुला दर्शन करवेन. आता आपण गोमतीमध्ये स्नान करू. दोघेही गोमती नदीमध्ये स्नान करण्यास उतरतात. भगवंत स्नान करून पितांबर नेसतात. सुदामा गोमतीमध्ये स्नान करत असतो. स्नान करत असताना तो एक डुबकी मारतो, तेव्हा श्रीकृष्ण त्यांची त्यांना माया दाखवतो. सुदामाने गोमतीमध्ये डुबकी मारताच त्याला वाटते की गोमती नदीला पूर आला आहे आणि तो पुरात ओढला जात आहे. कसा बसा पोहत तो किनाऱ्यावर येतो. त्या किनाऱ्यावर एक गाव असते. त्या गावात पोहोचताच एक हत्तीन त्याला एक हत्तीन त्याच्या गळ्यात फुलाचा हार घालते. तेथे अनेक लोक जमलेले असतात. सुदामा त्या लोकांना विचारतो, हे सारे काय आहे? त्या लोकातील एक माणूस सांगतो, आमच्या देशाचा राजा मरण पावला आहे. या गावचा कायदा असा आहे की ही हत्तीन ज्याच्या गळ्यात हार घालेल तो या देशाचा राजा होतो. या हत्तीने तुमच्या गळ्यामध्ये हार घातलेला आहे. आता तुम्ही या देशाचे राजे आहात. आणि सुदामा त्या देशाचा राजा होतो. त्याचे एका राजकन्येबरोबर लग्न होते. बारा वर्षे तो तिच्याबरोबर संसार करतो. त्याला बारा पुत्र होतात. एके दिवशी त्याची राणी खूप आजारी पडते. त्या आजारपणातच तिचा अंत होतो. सुदाम्याला खूप वाईट वाटते, तो रडू लागतो. त्याचे प्रजनन त्याला म्हणतात, त्याचे प्रजाजन त्याचे प्रजाजन जे लोक आहेत गावातील, त्यांच्या राजातील लोक त्याला म्हणतात, तुम्ही दुःखी होऊ नका. तुमची पत्नी जेथे गेली आहे तेथे पाठवण्याची व्यवस्था केली आहे. तुम्ही तुमच्या पत्नीबरोबर अग्नी प्रवेश करा.
सुदामा आपल्या पत्नीचे दुःख विसरतो आणि अग्निप्रवेशाच्या वेळी नवीन संकटाला घाबरून रडू लागतो. तो त्या लोकांना सांगतो, मी अग्निप्रवेश करीन, पण मला स्नान संध्या करू द्या. तो स्नान संध्या करण्यासाठी नदी किनारी जातो. त्याचबरोबर चार पहारेकरी असतात. तो कुठे पळून जाऊ नये म्हणून त्यांच्यावर ते लक्ष ठेवतात. तेव्हा सुदामा खूप घाबरतो. त्याला भगवान श्रीकृष्णांची आठवण येते. तो रडत रडत नदीमधून बाहेर येतो. भगवान श्रीकृष्ण नदी किनारी उभे असतात. ते सुदाम्याला विचारतात, अरे सुदामा, तू का रडतोस? सुदामा सारी हकीकत श्रीकृष्णांना सांगतो. तेव्हा श्रीकृष्ण हसत हसत त्याला सांगतात, अरे ह्याचे नाव माया आहे. ही सारी माझीच माया होती. माया म्हणजे प्रभूचे विस्मरण, प्रभूंना विसरून जाणे. आपण प्रभूंना विसरून गेल्यानंतर जे नसते ते दिसते आणि दिसते ती माया. माया ही तीन प्रकारची आहे. स्वमोहिका, नंबर दोन स्वजन मोहिका आणि नंबर तीन विमुख जनमोहिका. ज्यांची दृष्टी सतत ब्रह्मदृष्टी असते, ज्यांची दृष्टी सतत ब्रह्मदृष्टी असते त्यांना माया पकडू शकत नाही. माया ही नर्तकी आहे, ती सर्वांना नाचवते आणि नर्तन करणाऱ्या मायेच्या मोहातून, नाचविणाऱ्या मायेच्या मोहातून सुटायचे असेल तर भगवंताचे नाम संकीर्तन केले पाहिजे. नर्तकी शब्द उलटा वाचला तर तो कीर्तन होतो. कीर्तन कराल तर माया सुटेल. कीर्तन भक्तीमध्ये प्रत्येक इंद्रियाला काम मिळते. म्हणून महापुरुषांनी, संतांनी कीर्तन भक्तीला श्रेष्ठ समजले आहे. मायेतून तरण्यासाठी माया ज्यांची राशी आहे अशा मायापती परमात्म्याला प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करावा.
मायेच्या पाशातून मायेच्या पाशातून जर सुटायचे असेल तर माधवाला, भगवान श्रीकृष्णांना शरण जावे. भगवान म्हणतात, मला जे शरण येतात ते मायेच्या पाशातून तो सुटतात. म्हणूनच मनुष्याने सदा भगवान श्रीहरीचे स्मरण कीर्तन मनापासून करावे. आवरण आणि विक्षेप या मायेच्या दोन शक्ती आहेत. या दोन्ही शक्ती ईश्वराला झाकतात, लपवतात. तत्वदृष्टीने पाहिले तर जग नाही. आवरण आणि विक्षेप यामुळे जग सत्य वाटते. स्वप्न पाहणाऱ्याला स्वप्न खरे वाटते, कारण तो स्वप्न झोपलेले असताना पाहतो. स्वप्नावस्था ही अज्ञान अवस्था असते आणि जाग्रत अवस्था म्हणजे ज्ञानावस्था असते. स्वप्नातला संसार खरा नसला तरी जीवाला सुख किंवा दुःख देते. जागे असलेल्यांना ईश्वर भेटतो आणि जे झोपलेले असतात त्यांना माया भेटते. या प्रपंचामध्ये, या संसारामध्ये जे जागे असतात त्यांना संसाराची सुख तुच्छ वाटतात. ज्यांना संसाराचे सुख गोड वाटते ते निद्रावस्थेत आहेत असे आपण समजावे. मायेला आरंभही नाही आणि अंतही नाही. जी अस्तित्वातच नाही तिला आरंभ आणि अंत कसा असेल? स्वप्न पाहता पाहता जाग आला की स्वप्नाचा अंत होतो. त्याप्रमाणेच ज्ञान झाल्यावर मायेचा अंत होतो. माया नेहमी गाफील लोकांना आपल्या पाशात ओढते. जे भगूचे नाम संकीर्तन करत नाहीत, जे भगवान श्रीकृष्णांचे ध्यान करत नाहीत, जे भगवंताची भक्ती करत नाहीत, त्या गाफील लोकांना माया आपल्या पाशात ओढते. जे भगवंताचे भजन कीर्तन करीत असतात, तप करतात, साधना करतात, जे जाग्रत अवस्थेत आहेत, भगवंताचे ज्ञान ग्रहण करतात, अशा सावध लोकांना ती माया आपल्या पाशामध्ये ओढू शकत नाही. माया ही छायेप्रमाणे असते. तुम्ही दिव्यासमोर तोंड करून उभे राहिलात तर ती तुमच्या मागे असते आणि दिव्याकडे पाठ करून उभे राहिलात तर ती तुमच्या समोर असते. त्याप्रमाणेच तुम्ही परमात्म्यासमोर तोंड करून उभे असाल तर माया तुमच्या मागे असेल आणि तुम्ही परमात्म्याकडे पाठ केलीत तर माया तुमच्या समोर येईल. म्हणून कधीही परमात्म्याच्या समोर राहा, म्हणजे माया तुमच्या पाठीमागे राहील. भगवंतांनी चतुश्लोकी भागवताचा उपदेश ब्रह्मांना केला, ब्रह्मदेवाला केला. तेव्हा ब्रह्मदेवांनी तो नारदांना सांगितला, नारद मुनींनी तो व्यासांना सांगितला आणि महर्षी व्यासांनी त्यावर अठरा हजार श्लोकांचे भागवत शास्त्र रचले. म्हणून आपण भगवंताच्या परमात्म्याच्या समोर तोंड करून भगवंताचे नाम संकीर्तन करावे, जेणेकरून अज्ञानरूपी माया आपल्याला छळणार नाही आणि आपल्यावर भगवंताची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून यत्र योगेश्वर भगवान श्रीकृष्णांचे भजन करा, आपले तन मन धन भगवंत चरणी अर्पण करा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. हे मुरलीधर छलिया मोहन, हम भी तुमको दिल दे बैठे, छलिया मोहन, छलिया मोहन. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.